मी कालही आणि आजही जरांगे पाटलांना मी आवाहन केलेलं आहे की ज्या लोकांना आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी आझाद मैदानावरच फक्त बसावं. अन्यत्र कोणी गेलं तर ते आम- ह्या आमच्या आंदोलनामध्ये आम- आमचं- आमचे आंदोलनकर नाही आहेत, त्या आंदोलनात सहभागी झालेले हे कार्यकर्ते नाही आहेत असं स्पष्ट समजण्यात यावं. जी आमच्या आंदोलनाच्या नावाखाली जी लोक बाहेरून काही गोंधळ घालतात, सामान्य लोकांना त्रास देतात, जनतेला वेठीस धरतात, त्यांच्यावर मात्र कारवाई होणार आहे. ती कारवाई करावी लागेल, त्याच्यात काही संदेह नाही आहे.
सलग चौथ्या दिवशी मराठा आंदोलकांनी सीएसएमटी स्टेशनवर गर्दी केली. आंदोलकांनी प्लॅटफॉर्मवर डान्स केला. त्यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सीएसएमटी परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे.
रात्रीतून सरकार स्थापन होऊ शकतं, रात्रीतून कोणतीही गोष्ट होऊ शकते, परंतु कायद्याच्या अडचणी या फक्त आम्हा मराठ्यांनाच का? आम्हाला साहेब मुंबईमध्ये राहण्यास सुख नाहीये. मिळेल ती भाकर खातोय, मिळेल तिथं झोपतोय. अत्यंत अडचणी आहेत. सणासुदीमध्ये लेकरं बाळं सोडून आम्ही मुंबईला आलोय. आम्हाला मजा नाहीये, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही, परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं आरक्षण आम्हाला टिकावं, ते सरकारची अडचण आहे. कसं द्यायचं, काय द्यायचं, काय समिती आहे ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी ऍडजस्ट करावं.
पुढची बातमी आता रेल्वे प्रशासनाच्या आवाहनाची. रेल्वेनं मराठा आंदोलकांना आता आवाहन केलेलं आहे की रुळावर उतरू नका.